की मध्यंतरी jalgaon police दलाच्या प्रिमायसिसमधल्या सभागृहामध्ये पिस्तूल कमरेला लावून नोटा उधळण्याचा जो प्रकार घडला तो पोलीस प्रीमायसेसमध्ये घडला, ही अत्यंत गंभीर विषय आहे. वास्तविक त्या प्रीमायसेसमध्ये कुठलीही भीती नसताना जर तिथं पिस्तूल घेऊन जात असतील तर याचा समाजमनावर एक दबावाचा मोठा परिणाम होतो आणि अशा पद्धतीने जर अशा पांढरपेशा लोकांना किंवा व्हाईट कॉलर लोकांना जर संरक्षण दिलं जात असेल, तुम्ही सगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि सर्व चॅनलनी याविषयी आवाज उठवल्यामुळं किमान त्याच्यावर गुन्हा तरी दाखल झाला. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही ऐकतो की त्यांना लायसन कसं दिलं, काय दिलं. लायसन हे बंदुकीचं लायसन जे असतं, हे लायसन एखादी गोळी जर एखाद्याला लागली त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. एका छोट्याशा गोष्टीतून मोठी अघटित घटना घडते. तर हे लायसन देताना त्याला क्रायटेरिया असतो, म्हणजे त्याच्यावर जर एखाद्याला पिस्तूलचं लायसन पाहिजे असेल त्याच्यावर कोणी हल्ला केला आहे का, त्याला कोणी धमकी दिली आहे का, तो पैशाची वाहतूक करतो आहे का, त्याला कोणापासून जीवाला धोका आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून पोलीस दलाच्या माध्यमातून, दंडाधिकाऱ्याच्या माध्यमातून जिल्हाधिकारी हे लायसन देत असतात. पण हे लायसन देण्याआधी त्या संबंधित व्यक्तीला त्याची मानसिक स्थिती स्ट्रॉंग आहे का की तो पिस्तूल धरून व्यवस्थित मारू शकेल योग्य ठिकाणी, त्यांनी ते प्रशिक्षण घेतलेलं आहे का. मग प्रशिक्षण काही आता अशा शासनाचे असे नियम आहेत की तुम्हाला रायफलचं किंवा पिस्तूलचं लायसन हवं असेल तर तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि ते तज्ज्ञाकडून घ्यावं लागतं आणि त्यांनी सर्टिफिकेट दिल्यानंतरच ते संबंधित अधिकाऱ्यांनी मान्य केलं पाहिजे. आमच्या माहितीनुसार असं काही घडलेलं नाही आणि घडलेलं असेल तर जिल्हा प्रशासनाने जाहीर करावं.